नमस्कार, मी गौरी सारंग. महाराष्ट्र नेक्स्टमध्ये तुमचं स्वागत आणि बघूयात आठवड्याभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. नवी मुंबई विमानतळावरून येत्या डिसेंबरपासून विमानसेवा सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर या विमानतळावरून डिसेंबरपासून आंतरदेशीय आणि आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होईल. देशातलं हे पहिलं ग्रीनफील्ड अर्थात पर्यावरणपूरक विमानतळ असणार आहे आणि या विमानतळामुळे पुढील 3 वर्षात 15 ते 18 हजार थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असा अंदाज आहे. राज्य सरकारतर्फे आयोजित रोजगार मेळाव्यात तब्बल 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंपा तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरणाचा कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह छगन भुजबळ, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, दादा भुसे, जयकुमार रावल, ॲडव्होकेट आशिष शेलार आदी मंत्री सुद्धा उपस्थित होते.
आज आपण जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधलेही काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अशा 20% जागा ज्या पुढच्या 3-4 महिन्यात आपण भरून टाकू आणि आपण सगळ्यांना त्या ठिकाणी अनुकंपाची जी काही नोकरी आहे ती देऊ.
मुंबईवरील 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस निरीक्षक प्रकाश मोरे यांची कन्या अनुष्का मोरे यांना देखील सरकारी सेवेत सामावून घेण्यात आलाय. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये अनुष्का मोरे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय.
26/11/2008ला जो काही मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता, या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आमचे उपनिरीक्षक प्रकाश पांडुरंग मोरे यांची ती कन्या आहे आणि इतक्या वर्षानंतर आज तिला आपण न्याय देऊ शकतो. आणि मी MPSCचे आभार मानतो की MPSCने ते कन्सिडर केलं आणि त्यातनं त्यांनी शिथिलता दिली आणि आज आमच्या या छोट्या भगिनीला या ठिकाणी आम्ही ही नियुक्ती देऊ शकलो.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्यातील पूरपरिस्थितीमुळे 10% ST भाडेवाढीचा निर्णय आता रद्द केला गेलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन मंत्री यांना याबाबतचे निर्देशही दिलेले आहेत. महाज्योती संस्थेला आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आला असून याच महिन्यात 1500 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलाय. राज्यामध्ये ओबीसींसाठी 63 वसतिगृह सुद्धा तयार केली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी शिष्टमंडळासोबत सह्याद्री अतिथीगृहावर बैठकही झाली आहे. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री तथा ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्यासह अन्य महत्त्वाचे नेते तसंच इतर सदस्य सुद्धा उपस्थित होते.
बारामती, यवतमाळ, धाराशिव, लातूर आणि नांदेड विमानतळांवर नाईट लँडिंग सुरू करण्यासाठी गती देण्याचे निर्देश आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बारामती विमानतळाच्या नाईट लँडिंग कंपाऊंड आणि धावपट्टी विकासाबाबत महत्त्वाची बैठक पार पडली आणि यासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं आवश्यक ती कार्यवाही करावी आणि MIDCनं तयार केलेला सविस्तर प्रकल्प अहवाल महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे हस्तांतरित करावा यासारखे निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. नाशिककरांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण नाशिक येथील नवीन रिंग रोडचं आणि साधुग्रामचं काम त्वरित पूर्ण करावे असा निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली त्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. राज्य सरकारच्या वतीनं सायबर जनजागृती महा ऑक्टोबर 2025चं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि या दरम्यान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, गृह विभागाचे अपर मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, अभिनेता अक्षय कुमार, अभिनेत्री राणी मुखर्जी यांची प्रमुख उपस्थिती होती. आता कागदी बॉन्डची कटकट संपणार असून महाराष्ट्रामध्ये आता इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आयातदार आणि निर्यातदारांना हा मोठा दिलासा म्हणावा लागणार आहे. कस्टम अधिकाऱ्यांकडून तात्काळ पडताळणीमुळे फसवणुकीला सुद्धा यामुळे आळा बसणार आहे. आणि या सगळ्या बातम्यांसह महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा पुढारी न्यूज.